लोखंडी सळ्या चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, एक जण गजाआड. सदर बाजार तालुका आणि चंदनझिरा पोलीस ठाण्यात सात गुन्हे केल्याचे उघड. जालना शहरातील बांधकाम सुरू असलेल्या साईटवरून बांधकाम साहित्य आणि पंधरा क्विंटल लोखंडी सळ्या चोरणाऱ्या दोघांपैकी सचिन सिंग बरियाम सिंग कलानी याच्या मुसक्या आवळण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. कलानी यांनी आपला सहकारी सतबीर सिंग धातुरा सिंग याच्यासोबत मिळून सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीत तीन, तालुका पोलीस ठाणे हद्दीत तीन आणि चंदनझिरा पोलीस हद्दीत एक अशा सात ठिकाणाहून लोखंडी सळ्या आणि बांधकाम साहित्य चोरल्याचं कबूल करत मोठ्या प्रमाणात लोखंडी सळ्या जप्त केल्यात. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, रामप्रसाद पवरे, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, लक्ष्मीकांत आडे, रुस्तम जयवाळ, दत्ता वाघुंडे, सागर बाविस्कर, रमेश काळे आणि भागवत पुंगळे यांनी केली आहे.